नमस्कार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. अखेर मार्च महिन्यात सुरुवातीला अवकाळी पाऊस झाला आहे. तर आ राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली होती. विदर्भ आणि मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीने मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तर नवीन अंदाजानुसार सांगितल्याप्रमाणे आजपासून ते अठरा मार्चपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील हवामान कोरडे राहतील. यामुळे या कालावधीतील शेतकऱ्यांनी आपली सर्व शेतीचे कामे उरकून घ्यावे, कारण दिनांक अठरा एकोणीस मार्चनंतर महाराष्ट्रात पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता तयार होत आहे. मात्र हा पाऊस अवकाळी पाऊस राज्यातील मोजक्या जिल्ह्यांमध्ये हजेरी लावणार असा अंदाज आहे. तर आपल्या अंदाजानुसार राज्यातील पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, कारंजा, अकोला, अमरावती, चांदूर बाजार, अक्कलकोट, बुलढाणा या भागात अठरा किंवा एकोणीस मार्चनंतर अवकाळी पावसाची शक्यता ही बनत आहे. दुसरीकडे मराठवाड्यात ढगाळ हवामान आणि उत्तर महाराष्ट्रात तसेच पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ हवामान राहील यावेळी सांगण्यात आले आहे. एकंदरीत पूर्व आणि पश्चिम विदर्भ वगळता दुसरीकडे कुठेच पावसाची शक्यता नाही आहे. यामुळे पूर्व आणि पश्चिम विदर्भातील शेतकऱ्यांनी अठरा मार्चपर्यंत आपली शेतीचे कामे, आवश्यक कामे पूर्ण करून घ्यावे असे आवाहन आपण देत आहेत. नवीन अपडेट मिळवण्यासाठी दिशा नैसर्गिक शेती या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.